एका चॅनलचा कथित पत्रकार समजणाऱ्या प्रमोद पानबुडे यांचा महाप्रताप. सभ्य महिलेविषयी व्हॉट्सअपवर अश्लील पोस्ट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. निर्लज्ज व्यक्ती सदा सुखी असे अनेक व्यक्तीबाबत बोलले जाते. असाच निर्लज्ज व्यक्ती वर्धा शहरात जय महाराष्ट्र चॅनलचा पत्रकार म्हणून वर्धा शहरात वावरत आहे. पत्रकारितेचा रुबाब अंगीकारत प्रमोद पानबुडे हा पत्रकार सोशल मीडियावर कधी कोणाच्या बहिणीची तर कधी आईची इज्जत चव्हाट्यावर आणत आला आहे. पण आज त्याचा डाव फसलाय. वर्ध्याचे प्रतिष्ठित पत्रकार, साप्ताहिक वर्धा की बातचे मुख्य संपादक तथा wardha blast चॅनलचे प्रवर्तक योगेश मोखाळे यांच्याशी तो नेहमीच जाणून बुजून वाद करत असतो. स्वतःला मोठा पत्रकार समजून वरिष्ठ पत्रकारांशी सुद्धा मुजोरी करण्याची त्याची सवय आहे. त्यातच आज त्याने हद्दच पार करत विल्सन मोखाळे यांच्या व्हॉट्सअपवर पोस्ट केली. त्या पोस्टमध्ये विल्सन मोखाळे यांच्या सुविध पत्नीबाबत अतिशय अपमानजनक पोस्ट व्हायरल केली. त्यानंतर तात्काळ विल्सन मोखाळे संपूर्ण परिवारासह वर्धा शहर पोलीस स्टेशन गाठून विल्सन मोखाळे यांच्या पत्नीने फिर्याद नोंदविली असता सदर प्रकरणी निर्लज्ज अशा प्रमोद पानबुडे या पत्रकाराविरोधात वर्धा शहर पोलिसांनी विनयभंगाच्या भारतीय न्यायासहित नवीन कलम एकोणऐंशी अन्वये तात्काळ गुन्हा नोंदविला आहे. निर्लज्ज प्रमोद पानबुडे याची नेहमीची सवय आणि निंदनीय कृत्यामुळे वडील शामरावजी पानबुडे, जे वर्धा येथील सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय विश्रामगृहात कार्यरत होते, त्यांनी या विकृत मानसिकतेच्या प्रमोद पानबुडे या स्वतःच्या मुलाला आपल्या संपूर्ण संपत्तीतून बेदखल करत पंधरा वर्षापूर्वीच घरातून बाहेर काढले. तेव्हापासून हा बेवारसपणे बाहेरच्या बाहेर आगाऊच्या उचापती करत जगत आहे. त्याने आजपर्यंत अनेक महिलांशी गैरवर्तन केले असून काही महिलांची प्रचंड प्रमाणात आर्थिक फसवणूक सुद्धा केलेली आहे. सार्वजनिक ठिकाणी महिलांशी अश्लील कृत्य करत छेड केल्याप्रकरणी त्याच्यावर विनयभंगाचे अर्धा डझनभर गुन्हे विविध पोलीस स्टेशन येथे असल्याचे कळते. एका चॅनलचा कथित पत्रकार समजणाऱ्या प्रमोद पानबुडे याचा महाप्रताप यावरून समोर आला असून एका पत्रकाराच्याच पत्नी असलेल्या सभ्य महिलेविषयी व्हॉट्सअपवर अश्लील पोस्ट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वर्धेतील समस्त पत्रकारांसह अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी प्रमोद पानबुडे या पत्रकाराने सोशल मीडियावर व्हायरल केलेल्या अश्लील व निंदनीय पोस्टबद्दल सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला आहे.